आमचा <laughs> मूडच गेलता, पण या बीचवरती आल्यावर एकदम मूड असा एकदम ताजा तवाना झाला. त्याच्या
सीझनला राहायचं राहा, नाही तर निघून जा, कारण लाईन लागते ना, रोडपर्यंत लाईन लागते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सध्या चाललेलो आहे आपण हरिहरेश्वरला चाललेलो आहे. इकडले आता वाजलेले आहेत अकरा वाजलेत आणि सध्या आमच्यासोबत हे दोघं जण आहेत आमचे मित्र. म्हणजे प्लॅनिंग झालेलं आहे. आपला जो एक मित्र आहे विक्रम म्हणून, विक्रम गोरे भाऊ, अरे आमचा तो भाऊ आहे त्याच्यामुळे तर तो अचानक गाडी घेऊन आला आणि आम्ही डायरेक्ट अचानक निघलो आणि मी पाठीमागच्या साईडला बसलो आहे आणि पुढच्या साईडला हा ड्राईव्ह करतोय. बघू शकता तुम्ही, हा हा ड्राईव्ह करतोय भैया आपला. भैया, कसं वाटतं, लय दिवसातनं तू बाहेर निघला फिरायला?
एकदम भारी वाटतंय, मस्त वाटतंय.
हा,
नाईट करून आलोय, त्याच्यात आणखीन हवस आहे फिरण्याची, तर
फिरायचं म्हणल्यावर नाईट काय गोष्टी काय म्हणजे
झोपेला पण बाजूला सारून
आपल्या फिरण्या फिरण्याला प्राधान्य दिले.
फिरण्याला प्राधान्य दिलं पाहिजे.
हा
झोप काय नेहमीच असते, पण मित्राबरोबर फिरणं हे तरी असे प्रसंग येतात जेणेकरून मित्रांबरोबर पण फिरलं पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. रात्री नाईट होती, नाईट करून अचानक मित्राचा फोन आला, जाऊया फिरायला. मला भरपूर झोप आली होती, पण ती झोपेला दुर्लक्ष करून मित्रांबरोबर फिरायला जाण्याचा
हा योग आलेला आहे. तुला झोप आली तर आम्हाला सांग, नाही तर आम्हाला पण झोपवशील तू.
घेऊ नको.
मस्त. आम्ही आता हरिहरेश्वरला चाललोय. तिघ जण आहे आम्ही. हर टाइमला असतो सोबत. तीन तिगाड जसं असतात तसं तीन तिगाड आहे.
हा, ते ते उलट आमचं काम जोरदार होत असतं आणि असेच म्हणजे आम्ही तिघजण एकत्र येत असतो, काही गोष्टी करत असतो, फिर फिरतो भरपूर.
तिगाड नाही होत आहे.
आम्हाला शौक भरपूर आहे फिरायचा. कर्नाळाच पुढे आलेलो आहे. तर हा बघू शकता एक नदी आहे कुठले तरी.
मित्रांनो, हरिहरेश्वर हे मंदिर पुण्यापासून एकशे एकाहत्तर तर मुंबईपासून दोनशे दोन किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. या ठिकाणी जायचे झाले तर आपण एस टी बसेस किंवा खाजगी बस यांनी देखील या ठिकाणी सहज पोहोचू शकतो. या ठिकाणी येण्यासाठी पुण्यावरून तीन मार्ग आहेत, मुळशी, भोर आणि महाड, तसेच महाबळेश्वर मार्गे देखील आम्ही या ठिकाणी येऊ शकतो.
मित्रांनो, आता सध्या आम्ही हरिहरेश्वर या ठिकाणी पोचलेलो आहे. बाराच्या आसपास आम्ही निघलेलो. सध्या वाजलेले आहेत चार. इथं गाडी पार्किंग केलेली आहे बघा, बघू शकता. इथून एंट्री आहे आणि इकडं पार्किंगला ही अशी जागा आहे, बघू शकता. पार्किंगसाठी इथं लय लुटालूट चालले. शंभर रुपये पार्किंग कुठे फी असते का एवढे? फोर व्हीलरसाठी शंभर रुपये घेतात, म्हणजे चारण्याची कोंबडी, सॉरी कोंबडी इथं बोलू शकत नाही कारण देवाच्या ठिकाणी आलो आहे. पण हे लय होतं आहे जरा, पन्नास रुपये वगैरे ठीक आहे. बेकार कंडिशन आहे. गव्हर्नमेंटने ह्या काही गोष्टी घेतल्या पाहिजेत कुठेतरी म्हणावं, आणि पार्किंग फी आहे ते कमी झाली पाहिजे ते, कारण की सर्वसामान्य लोकांना शंभर रुपये एवढे काय परवडत नाहीत. शंभर रुपयामध्ये एक किलो सी एन जी येत असतो. असं मंदिर आहे, तिकडं जाणार आहे आपण. तो रोड आला आहे, तिकडून आलो आणि इथून असं आतमध्ये आलो. इथे लावली आपली गाडी. आता पार्किंगविषयी इथं सगळा वाद चाललेला आहे बाबांचा. फी वाज कमी करा जरा, आहे का ना?
शेटला बोला लागलं तुम्ही, शेटला बोला.
हां,
ते चव्हाण शेटकडे जागा मालकीची आहे, अध्यक्ष प्रश्न कुठे येतोय?
पन्नास. अहो मालकीच जागा म्हणजे एवढं लुटायचं असतं का हो देवाच्या धना देवाच्या जाग्यात?
असं ना प्रायव्हेट लुटायचा प्रश्न येत नाही.
हां, अहो लुटायचा मग, अहो मला सांगा शंभर रुपये म्हणजे.
कसा तुम्ही ऐका माझा, आता तुम्ही माझा बोलून घ्याल, तुम्ही तुम्ही बोलत ना.
हां बरं, हां
ज्या माणसाने करोडोची प्रॉपर्टी घेतलं, एक करोडला ही जागा घेतली नाही, पैसे कुठनं काढील?
हां ते पण आहे, पण आता काय एवढं पण ठीक.
मग सांगा ना तुम्ही, ही एवढी जागा त्यांनी विकत घेतला नाही एक करोडला, पैसे कुठनं काढील?
हां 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 जरा जास्त पन्नास रुपये वगैरे ठीक आहे हो, पन्नास रुपये.
पन्नास पाच वर्ष होती ना, आता वाढवलं ना, मग तो तेवढे ठेवणार, तेवढेच ठेवणार का तो?
हां, ते वसूल होत नाही का पन्नासमध्ये? वसूल होत नाही.
महागाई वाढली ना. <laughs>
एक करोडची जागा आहे म्हणून ते शंभर रुपये आहे
होय,
असं म्हणणं आहे. ठीक आहे, असं नाही काय, असं आता काय हो.
आता त्या जागी आपण असतो तर पण तेच करणार. आम्ही काय नको. हे बघा, सीझनला दीडशे रुपयाची पावती पडतो आम्ही सीझनला. राहायचं राहा ना तर निघून जा, कारण लाईन लागते ना, रोडपर्यंत लाईन लागते. रोडला गाड्या लावू शकत नाही तुम्ही, गाड्या कोण फोडणार, चोरणार, ऑप्शन नाही ना का तुमच्याकडं?
ऑप्शन नाही त्यामुळं सगळं हे चाललं इथं.
<laughs> नाही नाही.
ठीक आहे चला.
आणि पहिली गोष्ट म्हणजे ट्रस्टी ट्रस्टीची जागाच नाही ना काय, ट्रस्टीची इथे कुठे पार्किंग असते लोक नसते आली ना इथे.
हां, प्रायव्हेट आहे. मंदिराच्या जवळ पोचलोय आपण. एरिया बघू शकता हा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, बम बम भोले. कोकणी पद्धतीचं आहे बघा. महर्षी अगस्त्य ऋषी स्थान.
या गावाच्या उत्तर भागेला हरिहरेश्वराचे एक देऊळ आहे. या क्षेत्रात भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळाला असल्याचे मानले जात आहे. त्यामुळेच याचा संदर्भ देवघर किंवा देवाचे निवासस्थान असाही दिला जातो.
श्री हरिहरेश्वर हे शिवस्थान पेशव्यांचे कुलदैवत आहे असं देखील म्हटलं जातं. इथे एक काळभैरव आणि दुसरं म्हणजे हरिहरेश्वर अशी दोन देवळं आहेत. काळभैरवाचं दर्शन झालं की पुढे हरिहरेश्वरच्या मंदिरात आपल्याला जाता येतं. आतमध्ये गेलं की गणपती बाप्पाचं दर्शन करून अशी पिंड पाहायला मिळते. म्हणजेच की हे मंदिर म्हणजे श्री हरिहरेश्वर.
मस्त दर्शन करून बाहेर आलो आपण. सध्या गर्दी वगैरे काहीच नाही, एकदम खाली खाली आहे मंदिर. कारण की कसं आज मंगळवार आहे, शनिवार रविवार मला वाटतं भरपूर इथं गर्दी असेल है ना. आज खाली खाली मस्त वाटतं ना एकदम म्हटलं.
हम्म, मस्त वाटतं.
हा, आता बीचला जाऊया का थोडा?
ते तिकडे वरती जायचं का?
इकडे काहीतरी आहे, चलो इथे <clears throat> आल्यानंतर आपल्याला या दगड बघायला भेटतो बघा. हा ह्या ह्या साईडनं पण आलेलो आहे आणि ह्या साईडनं आता बघा ही एक आतला मार्ग आहे, म्हणजे आपला मंदिराला प्रदक्षिणा, आणि हा आहे तो दुसरा प्रदक्षिणा मार्ग आहे. तर त्या प्रदक्षिणा मार्गाने आपण वरती चाललेलो आहे बघा. मंदिर बघू शकता पाठीमागच्या साईडला. आता इथं वरच्या साईडला बघा आपण चालत आलो त्या रोडनं, चालत आलं की मस्त व्ह्यू दिसतो बघा. हा हा इथं हा व्ह्यू एन्जॉय करू शकतो. इथून पण बघा खतरनाक असा नजारा आहे. इथून असंच खाली जायचंय आणि खाली सगळं अथांग समुद्र समुद्र आहे पुढे.
दोन्ही देवळातून दर्शन झाल्यानंतर हाच तो प्रदक्षिणाचा मार्ग डोंगर. इथून आपल्याला शंभर ते दीडशे पायऱ्या एवढं खाली उतरावं लागतं. खाली उतरल्यानंतर समुद्राचा पूर्ण खडक लागतो. या मार्गातून दिसणारा जो नजारा आहे तो अप्रतिम सौंदर्यसृष्टी, डोळ्याची पारणं फेडेल असाच काही नजारा बघायला मिळतो.
अचानक पाण्याची पातळी वाढायला लागली आता. बाबा कुठे आला? इथलं आहे का? लोकल आहे इथलं? इथलंच आहे का? तरी लिहिलेलं दिसतं आपल्याला, म्हणजेच की हे जे पांडव तीर्थ.
येथील फेसाळणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि त्या लाटांचा नाद आपल्या कानामध्ये घुमू लागतो. या सागराचे मंत्रमुग्ध असे करणारे आपल्याला संगीत ऐकायला मिळाल्यानंतर आपले मन एकदम शांत होत असते. या भागाला खूप चांगला नयनरम्य असा समुद्रकिनारा लाभलेला आहे. आयुष्यातील चिंतेला या ठिकाणी काही वेळासाठी का होईना पण आराम नक्की मिळतो आणि आपण आपल्या आयुष्यामधील टेन्शन हे सगळं या ठिकाणी या सागरामध्ये अर्पण करत असतो. इथं आल्यानंतर मनातील घालमेल होणारे एकदम काही कमी होत नाही, पण थोडेफार कमी होत असते.
आपण आता खालच्या साईडून आलोय बघा, तिथून उतरलेलो आणि खालून असं समुद्राच्या बाजूबाजून आलोय. इथे बघा, इथे स्टॉल वगैरे आहे, पण गोळा बिळा बर्फाचा भरपूर महाग आहे. तीस रुपयाला गोळा आहे, काय परवडत नाही इथं. की लय असा रेट आहे इथे. आणि हा सगळा समुद्रकिनारा आहे आणि बघू शकता इथून असाच बाजूबाजून रोड जायला आहे आपल्याला मंदिराकडे पुढं. पाच वाजलेत आता सध्या आणि पाच वाजताचा असं वातावरण झालेलं आहे. तिकडे काही स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आहे तिकडे. कुठली वडी आहे?
आंबावडे
कशी आहे आंबा?
बिल साहेब नगर टेस्ट.
व्हील साबणासारखी दिसायला असणारी होडी ती खाऊन आम्ही सरळ Shrivardhan beach गाठला. त्या ठिकाणी अक्षरशः एवढा मोठा खेकडा बघायला भेटला, जो की बनवलेला आहे पत्रा, लोखंड, सळया, भरपूर काही मटेरियलचा यूज करून हे बनवलेलं आहे.
आता आपण समुद्र सपाटीला आलोय. हे असं वॉकिंगला वगैरे भरपूर जागा आहे पुढे आणि तिथे काहीतरी स्पोर्ट म्हणजे काहीतरी एक्सरसाइजचं वगैरे काही तिथे गोष्टी केलेल्या आहेत बघा तिथे त्या लोकांनी. गाडी आहे इथे, मोटर बाईक आहे, आता बऱ्यापैकी गर्दी आहे इथे. आता पोहायला जाणार आहे आपण सध्या. कितीला आहे? सिंगल केला तर दोनशे, डबल केला तर तीनशे. डबलला तीनशे आणि सिंगलला दोनशे का?
हा, सिंगलला दोनशे.
आज काय गर्दी कमी आहे का?
नाही नाही, आज गर्दी नाही, जाम कमी.
मग
शनिवार रविवारी गर्दी असते.
ड्रोन कॅमेरा, ड्रोन नाही, ड्रोन अलाउड नाही का? इथे उंट आहे बघा, इथे घोडागाडी. घोडागाडी कितीला आहे बाबा? कितीला आहे राऊंड? शंभरला एक राऊंड. किती लांब जाता तिकडे शेवटला? उंट पे सवारी कितने काय?
वन फिफ्टी पर पर्सन, एकाला दीडशे रुपये.
एकशे एकाला दीडशे. हाँ, अरे बहुत भारी लग रहे है अभी. यांनी कपडे काढलेले आहेत आणि हे चालले आता समुद्राच्या. येतो ना ते आता घालिंग टांग. अभी इस आता अरबी समुद्रामध्ये डुबकी लगावने डुबकी लगाने के लिए मैं आ चुका हूँ अरबी समुद्र में, क्योंकि इसमें ये अपना कुंभ मेला का भी कुंभ मेला का भी पानी इसमें है, इसके लिए मैं इधर डुबकी लगाने के लिए आ चुका हूँ.
आले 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 आले.
खांद्यावर घ्यायचं चालेल, खांद्यावर. हा ए, चल मेरे को. आता आमचं पोहून झालेलं आहे. आता आता सनसेटची वेळ आहे. सूर्य खालच्या साईडला चाललाय, खालच्या साईडला.
सनसेट झालेले आता मस्त. हे गडी भिजून आलेत, काय फिलिंग आहे
एकदम भारी वाटलं. आमचा मूड मूड खराब झाला होता, म्हणजे श्रीवर्धनच्या बीचवरती आल्यावर ते अतिशय सुंदर वाटलं, एकदम ताजा तवाना झाला.
एकदम.
त्याच्यामध्ये आम्ही भरपूर प्रमाणात म्हणजे मौज मस्ती केली आम्ही तिघांनी पण.
हे तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलेच असेल बघा, आम्ही खूप मस्त धमाल एन्जॉय मस्त मौज मस्ती केली. आमचं
अतिशय स्वच्छ आणि अतिशय सुंदर, इथे कचरा एक काही सुद्धा नाही या बीचवरती. अतिशय सुंदर आणि जॉगिंगलाही असं मस्त लाइटिंग, समुद्रकिनारा लाइटिंग हे लावलेलं आहे मस्तपैकी आणि अतिशय छान समुद्र आहे.
Shrivardhan बीचला आपण इथं आलो. इथं आल्यानंतर असं पाऊल टाकलं टाकलं असं मस्त एवढं भारी वाटलं की काय बोलूच नका तुम्ही.
दाखवा ना पाठच्या मागे.
हा हा
बोरिंग झालं होतं तिकडे जाऊन, पण इथे जरा चांगलं वाटलं. पोहलो जरा, मस्त एन्जॉयमेंट केली, फोटोशूट केला जरा. आता घराकडे निघालो.
उंट, घोडे, हे गाडी बिडी आहे, सगळ्या गोष्टी. फुल टू समुद्रामध्ये पोहलो आम्ही आणि मस्त छान वाटलं. तर हा दिवस खूप एकंदरीत छान गेलेला आहे. आता वाजलेले आहेत साडेसहा, सात वाजले आणि अजून बीचवरती अशी गर्दी आहे बघा. तर हे मोटरसायकल वगैरे आहेत बघा इथे. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. राऊंड कितीला आहे बाबा? किती? शंभरला आहे एकाचे शंभर.